जिजाऊ संघटना महाराष्ट्र उपाध्यक्ष जव्हाद चिखलेकर यांचा वाढदिवस एकदम साधेपणाने घरीच केक कापून साजरा करण्यात आला त्यावेळी त्यांनी आपल्या मनोगरात व्यक्त केले की जिजाऊ विकास पार्टीचे अपक्ष लोकसभा उमेदवार निलेश साहेब निवडून आल्यावर मोठ्या प्रमाणात दुमधडक्यात जल्लोष साजरा करू वैयक्तिक संध्या पवार आमच्याकडून आपल्याला खूप शुभेच्छा चांगलं आरोग्य सामाजिक काम करण्याची प्रेरणा आपल्याला मिळो या सदिच्छा व्यक्त करते चित्रेकर जी आज आपला वाढदिवस आहे एक जो आपण वाढदिवसाचा काही कार्यक्रम ठेवला नाही पण घरगुती कार्यक्रम केलाय की घरामध्ये केक कापलाय याबद्दल आपण काय सांगता म्हणजे आपली काय भूमिका काय आज तुम्हे मोठा वाटला के? नाही केला हे बघा याच्यासाठी नाही केला का आता चार तारखेला आपला निकाल लागला आहे निकाल नंतर आपण जोरात येणारा पुढचा वाढदिवस जोरात साजरा करू कारण का आता तीन दिवसा आता या आलेलं आहे तसे मला हजारो लोकांचे मित्र वरिष्ठ नेते मंडळींचे आम्हाला वाढदिवसाबद्दल फोनद्वारा शुभेच्छा खूप आले मेसेज आले मी त्यांचा धन्यवाद आभार आहे व्यक्त करतो ज्यांनी मला शुभेच्छा दिली त्यांचा मी आभारी आहे सर्व जनतेचा जा, आज घरामध्ये याच्यासाठी साजरा केला गेला के का तीन दिवसा मी निकाल लागणार आहे निकालानंतर मग आम्ही उत्साह जोरात आमचा जो उमेदवार आहे साहेब सा तर निघून आल्याच्या नंतर आम्ही जोरात उत्साह सादर करू आपल्याला काय वाटतं नेमकं काय वाटत म्हणजे की आता हे निवडणुकीच्या निकालाबद्दल काय सांगतात काय वाटतं आपल्याला का नेमकं हे बघा मला त्या एक्झेट पोलवरती काय भरोसा नाही जनतेने आम्हाला जनतेवरती भरोसा आहे ते एक्झेट पोल म्हणजे जनतेमध्ये जास्त त्यांचा रिपोर्ट काढलेला आहे टी व्ही मागे पण राजस्थान छत्तीसगड आणि तुमचा मध्य प्रदेशमध्ये एक्झेट पोलनी हाच एक्झेट पोलनी दाखवला हो काँग्रेस आघाडी आहे आणि तिथे काय झालं भाजप आली तर हा आता उलटा परिणाम होणार आहे आता होतं भाजप येणारे चुकीचा एक्झेट पोल दाखवला याचा अर्थ असा होतो का काँग्रेस येणार आहे हे एक्झिट पोलवरती आमचा काही भरोसा नाही आहे हे जनतेने जो दिलेला आहे खऱ्या चार तारखेला सपष्ट निकाल समोर येईल आणि दिसेल आणि मला दिसेल बहुमताने आमची शीट संपूर्ण देशामध्ये येणार आहेत जीवन बघा आपला लोकसभा जो मतदारसंघ आहे तर त्याबद्दल आपल्याला काय वाटतं कारण देशाचा विचार आपण इथे नाही करायचा आपण फक्त आपल्या मतदार लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा त्याबद्दल आपल्याला का मत काय आहे मत हे तुम्ही सांगा हे बघा हे हा जो भिवंडीचा लोकसभेचा सर्वांना माहिती आहे हा विलक्षण वेगळा झालेला आहे याच्यामध्ये तुम्ही जो बघितलेला आहे का समाजकार्य करणारे निलेशजी साहेब जे आहे यांचा कार्य चांगला होता मागे सर्व जाती धर्माची लोका यांच्या खंबीरपणे यांच्या पाठीशी उभे होते आणि ग्रामीणमध्ये पण उत्साह बघितला तुम्ही का ए पर्सेंट जास्त लोक निलेश सांबळे साहेब यांचे शक्ती होते असा नाही कुणबी समाज होता आगरी समाज होता ख्रिश्चन समाज होता दलित समाज होता हर समाजाच्या लोकांनी त्यांना मतदान केलेलं आहे आणि चांगला व्यक्ती आहे आणि आम्हाला हे आहे का आम्ही साडेसहा लाख मतांनी आम्ही येणार निवडून ही विजय आमचीच आहे आणि आम्ही शंभर टक्के आम्हाला खातली आहे त्या या विजयामध्ये आमचा भरघोस मताने आम्ही विजय होणार